नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण रेशीम संचालनालय महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या अंतर्गत भरती प्रक्रियेची जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याच्या संदर्भातला आराखडा असणारा जो निहाय मंजूर पदानुसारचे जे अपडेट आलेले आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. रेशीम संचालनालय अंतर्गत जे आहे ते एकूण तीनशे अकरा पदे जे आहेत ते मंजूर झाले होते. तर त्याच्यामध्ये गट अ साठीचे आठ पदे आहेत, गट ब साठीचे पस्तीस आणि गट क साठीचे दोनशे अठ्ठावन्न असे एकूण तीनशे अकरा पदे होते. मग याच्यामध्ये बघू शकता गट ड साठीचे दहा असे एकूण तीनशे अकरा पदे होते. तर याच्यामध्ये एकशे पासष्ट पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर रिक्त पदे जे आहेत सध्या तर त्याच्यानुसार जाहिरात जी आहे तर लवकरच प्रसिद्ध होणार आहे. रेशीम संचालनालय अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर मग याच्यामध्ये कुठल्या कुठल्या पदासाठी जागा असणार आहे तर गट ड साठी सहा, गट क साठी एकशे चौवेचाळीस, गट ब साठी अकरा आणि गट अ साठी चार अशा एकूण जागा असणार आहेत एकशे पासष्ट. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, वेतनश्रेणी, याच्यासाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाणार आहे आणि परीक्षा कोण घेणार आहे याची संपूर्ण माहिती जी आहे ती मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ जे आहे तर तो येणारा व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, ते सबस्क्राईब करून ठेवा. समोर घंटीचं बटन दिसते त्यालाही प्रेस करा आणि याचं पी डी एफ पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर तुम्ही टेलिग्रामवरनं चेकआउट करू शकता. धन्यवाद.